जल्लोष भक्तीचा, जागर श्री रामजन्मभूमीचा. सुप्रसिद्ध सुपरहिट प्रभू श्रीराम, सप्तशृंगी देवी व कानबाई माता यांचा सुमधुर भव्य अहिराणी गीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी समस्त धुळे नगरी वासियांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. कार्यक्रमाचे विशेष संगीतमय आकर्षण श्री आबासाहेब चौधरी, श्री धीरज चौधरी, खानदेश king group, Bajrang band Shirpur. निमंत्रक डॉक्टर विलास बच्छाव, प्रभू श्रीराम भक्त, CIMS hospital multispeciality, CIMS Yashodhan hospital, Mahatma Phule योजनेसाठी प्रयाग सिटी स्कॅन सेंटर, सटाणा. रामराज्य आरंभ चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूर मानाच्या रथाचे मानकरी व सुप्रसिद्ध अहिराणी कानबाई आणि सप्तशृंगी देवीच्या सुप्रसिद्ध भक्तिगीतांचे निर्माते, गीतकार, गायक श्री आबासाहेब चौधरी तसेच श्री धीरज चौधरी. रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण श्री राम मंदिर प्रांगण, पंचवटी, देवपूर, धुळे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर सेवा समिती, पंचवटी, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे मनपाची इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन. भारताच्या इतिहासामध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात निवास करतील. अयोध्येत आता श्रीरामाच्या अभिषेकाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. संपूर्ण जग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहेत. याच निमित्ताने धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच धुळे शहरातील महानगरपालिकेची इंग्लिश मीडियमची शाळा क्रमांक नऊ येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना निमित्ताने शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या वेशभूषा धारण करून विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून घेतले. तसेच विद्यार्थ्यांना राम लक्ष्मण यांचा इतिहास समजावा या अनुषंगाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वेशभूषा केलेल्या राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्यावर विद्यार्थ्यांनी फुलांचा वर्षाव करून विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमासंदर्भात इंग्लिश मीडियम शाळेचे प्रमुख छाया करणकाळ यांनी अधिक माहिती दिली. याप्रसंगी मनीषा गांगुर्डे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, रुकैया अन्सारी, माधुरी कोळपे आदी शिक्षक व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
इकडे बघा.
आज जगा जे सत्तर वर्षापूर्वी जे सर्वांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर झाले पाहिजे, ते आज सगळ्यांचं स्वप्न साकार झालेलं आहे. त्यामुळे आम्ही पण आज इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ येथे रा राम जय श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा पूर्ण मोठ्या स श्रद्धेने व भक्तीने साजरा करत आहोत. आणि जो इतिहास विद्यार्थ्यांना माहीत नव्हता आजपर्यंत, ज्या श्रीराम जन्म श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा, आज तो सोहळा आम्ही साजरा करून श्रीरामाविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना श्रीरामाचे चित्रफितीत रंगवून आणायला सांगितले व श्रीराम प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आणि हनुमंतांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांना इथे आम्ही आणून श्रीरामांविषयी माहिती सांगून आणि प्रोग्राम हा साजरा करण्यात आलेला आहे. जय श्रीराम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.